नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता सध्या राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे अतोनात असे नुकसान झालेले आहे. यामध्ये जास्त करून मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झालेले आहे. गावाची गावं काही वाहून गेलेले आहे, काही शेतकऱ्यांचे जनावरं वाहून गेलेले आहे, काही जनावरं मृत पावलेले आहेत. तर शेतीच्या खूप खराब हाल झालेले आहेत, कुणाची माती सगट वाहून गेलेली आहे. अशा या पूर परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांना दिलासा हा सरकारकडून पाहिजे. शेतकरी सरकारकडून मदतीची वाट पाहत आहे. सरकार काहीतरी लवकरच शेतकऱ्याला मदत देईल अशी अपेक्षामध्ये सध्या शेतकरी आहे. आता यामध्ये अद्याप तरी जे काही अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे यासाठी मदत देण्यासाठी सरकारकडून जे काही पंचनामे सुरू आहे या पंचनाम्याचा दाखला सरकार घेत आहे, पंचनाम्याची पाहणी सरकार करत आहे. परंतु जे काही शेतकऱ्याची मागणी आहे ही सरसकट शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली पाहिजे, कारण आता पंचनामा करण्यामध्ये भरपूर वेळ जाईल. त्यामुळे जे काही शेतकरी आहेत हे शेतकरी काही शेतकरी जे काही या मदतीपासून वंचित राहून यामुळे सरसकट मदत दिली पाहिजे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण मागील काही दिवसांमध्ये आपण बातम्यामध्ये देखील पाहिलं असेल की मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की ज्या शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅकचे रजिस्ट्रेशन आहे म्हणजेच फार्मर IDचे रजिस्ट्रेशन आहे अशा शेतकऱ्यांना हे जे काही अनुदान आहे किंवा जी काही मदत आहे ही सरकारकडून जाहीर करण्यात येणार आहे. आता यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे फार्मर ID registration झालेले नाही किंवा फार्मर ID कोणत्या दुसऱ्या कारणामुळे क्रिएट झालेले नाही अशा शेतकरी या मदतीपासून वंचित राहतील का याच्याकडे देखील शेतकऱ्याचे आता लक्ष आहे. भरपूर शेतकरी जर फार्मर IDनुसार सरकारने जर मदत जाहीर केली तर बरेचसे शेतकरी या मदतीपासून वंचित राहण्याची शक्यता नक्कीच निर्माण होत आहे. आता यामध्येच जे काही शेतकरी सरकारकडून मदतीचा हात येण्याची वाट पाहत आहेत अशामध्येच आता शेतकरी मित्रांनो 7 तारखेला मंत्रिमंडळाची बैठक आहे. शेतकऱ्यांना कशा प्रकारे मदत द्यायची, काय मदत द्यायची किंवा शेतकऱ्यासाठी काय निर्णय घ्यायचा यासाठी काहीतरी निर्णय या बैठकीमध्ये नक्कीच घेतला जाणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, जी काही नवीन अपडेट आहे की मंत्री गिरीश महाजन यांनी एक मोठे वक्तव्य केले आहे की येत्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांसाठी खूप मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांकडून केली जाणार आहे अशा प्रकारचे संकेत गिरीश महाजन यांनी बोलताना दिले आहे. तर सुरुवातीला आपण पाहून घ्या की मंत्री गिरीश महाजन काय म्हणाले.
मला वाटतं उद्या पुन्हा बैठक या संदर्भामध्ये आहे. 1-2 दिवसामध्येच आमचे माननीय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी 2-3 दिवसामध्ये मोठा निर्णय करतील. शेतकऱ्यांच्या पद्धत आम्हाला निश्चित टाकायचं आहे. शेतकरी खूप अडचणीत आहे.
मला वाटतं 50-100 वर्षात शेतकरी अडचणीत नसेल तेवढा या 7-8 जिल्ह्यामध्ये, 9 जिल्ह्यामध्ये शेतकरी हा अडचणीत सापडलेला आहे आणि निश्चित एक मोठी पॉलिसी त्या संदर्भामध्ये येतील, मदतीच्या संदर्भामध्ये एक मोठा निर्णय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी निश्चित करतील.
तर शेतकरी मित्रांनो, मंत्री गिरीश महाजन यांच्या सांगण्याप्रकारे येत्या 2-3 दिवसामध्ये शेतकऱ्यासाठी एक मुख्यमंत्र्यांकडून मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला जाणार आहे. मग हा निर्णय नेमका काय आहे याच्याकडे देखील शेतकऱ्याचे आता लक्ष लागून आहे. शेतकरी अतिवृष्टीने पूर परिस्थितीने त्रस्त झालेला आहे. शेतकरी मदतीची वाट पाहत आहे. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्याचे जे काही दुसरे अडचण जी आहे की शेतकऱ्याला जो काही पीक विम्यामध्ये नियम अटीचे बदल झालेले आहे, जे काही ट्रिगरचे बदल झालेले आहे, याच्यामुळे देखील शेतकऱ्यांना आता पाहिजे तसा विमा मिळणार नाही मिळणार अशी शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्याला सरकारकडूनच जी काही अनुदानामधून मिळणारी रक्कम आहे याच्याकडूनच सरकारकडूनच शेतकऱ्याला जास्त अपेक्षा आहे. कारण जे काही ट्रिगर सरकारने या पीक विमा योजनेमधून बंद केलेला आहे, अशा ट्रिगरमुळे स्थानिक आपत्ती ट्रिगर असेल, अशा काही प्रकारच्या ट्रिगरमुळे जे काही शेतकऱ्याला मिळणारा विमा आहे हा देखील आता मिळण्याची शक्यता नाही. त्यामुळे शेतकऱ्याला सरकारने नक्कीच चांगली मदत करावी ही शेतकऱ्याची अपेक्षा आहे. आता येत्या काही दिवसाच्या मंत्रिमंडळ बैठकामध्ये सरकारकडून काय घोषणा शेतकऱ्यासाठी केली जाते याच्याकडे शेतकऱ्याचे लक्ष आहे. आता शेतकऱ्यांमधून कर्जमाफीची देखील मागणी भरपूर प्रमाणामध्ये केली जात आहे. तर येत्या काही दिवसामध्ये आपल्याला नक्कीच कळून येईल, परंतु मंत्री महाजनांनी सांगितले अशा प्रकारे येत्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यासाठी मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. ही शेतकऱ्यासाठी एक चांगली आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.